केलं जाणार आहे एक मा असं कोण म्हणत आहे सरकार ज्या पद्धतीने तयारी करत आहे सरकार तयारी करतायत आज चौदा दिवस झाले आता पंधरा दिवस झाले पाकिस्ताननी किंवा दहशतवाद्यांनी जो आमच्या सत्तावीस लोकांचा बळी घेतला त्या संदर्भातला प्रतिकार म्हणा बदला म्हणा काय हा आधी प्रश्न आहे दिल्लीमध्ये भेटीघाटी सुरू आहेत लोकांचे आपल्याला जपाननं पाठिंबा दिलाय पुतीनं पाठिंबा दिलाय वगैरे सुरू आहेत चर्चा आता उद्या युद्ध सराव आहे जनतेत युद्ध सराव मॉक ड्रिल आम्ही त्यालाही तयार आहोत युद्ध सराव अनेक देशामध्ये होत असत विशेषतः ज्या देशांना सातत्यानं युद्धाची भीती असते ज्या दे म्हणजे हो। इस्रायलसारखा देश आहे त्यांना सातत्यानं हा युद्ध सराव करावा जनते ला लागतो जनतेला त्याच सहभागी करून घ्यावा लागतो कारण तिथे तीनशे पासष्ट दिवस वर्षानुवर्ष वर्ष युद्धाची परिस्थिती युक्रेन असेल भारतामध्ये जनता तेवढी अज्ञानी नाही एकोणीसशे एकाहत्तर सालचं बांगलादेशच्या युद्धाची परिस्थिती त्यावेळेला आम्ही पाहिली आहे तेव्हा तर दळणवळणा वळणाची साधनही कमी होत भारत पाकिस्तानचं युद्ध झालंच त्याच्यापेक्षाही मोठं युद्ध आपण लढलोय ते म्हणजे करोनाचं युद्ध भारताची जनता ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहे मजबूत आहे या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जनतेला मानसिकदृष्ट्या अडकवून ठेवलं अनेक देशात आम्ही पाहिलं आहे की एखाद्या देशावर किंवा एखाद्या नागरिकावर किंवा सैन्य स्थळावर हल्ला झाल्यावर ताबडतोब चोवीस तासामध्ये बदला घेतला जातो आता आमचा युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला काय बंदुका वगैरे देणार आहेत का, का भोंगे वाजणार आहेत ब्लॅक आउट होणार आहे बरोबर ना भोंगे वाजतील काळोख महत्वाच्या वास्तू झाकून ठेवल्या जातील वगैरे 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 आम्ही एकोणीसशे एकाहत्तर साली हे आहे सगळं याची माहिती लोकांना दिली जाऊ शकते विविध माध्यमातून पण जशा थाळ्या वाजवल्या टाळ्या वाजवल्या तसं आता युद्ध सरावात अजून काही दिवस झाले आता आमच्या सैन्याचा युद्ध सराव सुरू आहे सैन्य हे कायम सज्ज असलं पाहिजे ते आहेच भारतीय सैन्य हे कायम सज्ज आहे आता आमचा प्रश्न आहे संरक्षण मंत्री देशाचे प्रधानमंत्री आणि तिन्ही सेनादलाच्या प्रमुख असलेला राष्ट्रपती त्यांनाही माहीत आहे की नाही हेच मला माहीत नाही राष्ट्रपती या तिन्ही सेनादलाच्या प्रमुख आहेत पंतप्रधान नाही राष्ट्रपती प्रमुख आहेत देश युद्ध करतो आहे हे तिन्ही सेनादलाच्या प्रमुखांना माहीत आहे की नाही याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही आमचं प्रधानमंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही ताबडतो भारत पाकिस्तान हा जो तणाव आहे आणि त्याचा फटका भारताला भविष्यात बसण्याची शक्यता आहे तो म्हणजे आर्थिक दृष्ट्या पण देश आणि जनता राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आणि अभिमानासाठी कोणत्याही परिस्थितीशी सामना करायला तयार आहे की तुम्ही आहात म्हणून आम्ही सामना करणार नाही ह्या देश आहे एक व्यक्ती नेतृत्व आहे एक पक्ष नेतृत्व करते म्हणून नाही हा देश सदैव लढायला सज्ज आम्ही सज्ज आहोत तुम्ही ड्रिल घेत राहा पण दाखवा तुम्ही काय करता तिथे पाकिस्तानचं विशेष अधिवेशन भरलंय संसदेच आमची तर पहिल्या दिवसापासून मागणी आहे की काश्मीरच्या प्रश्नावर सध्या त्या परिस्थितीवरती दोन दिवसाचं संसदेचं विशेष अधिवेशन तुम्ही घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांशी मनमोकळेपणानं चर्चा केली पाहिजे सर्वपक्षीय बैठकीत जे होतं तसं नाही आम्हाला उणी धुणी काढायची नाही आम्ही तुमच्याबरोबर आहोत म्हणजे सरकार बरोबर आहोत आम्ही देशाबरोबर आहोत आम्ही पक्षाबरोबर नाही एखाद्या अध्यक्ष आमचा आहे तुमचा तो जेवढा आहे म्हणताय तेवढा तो आमचाही आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करताना एकदा काय ते आरपार होऊन जाऊ द्या ना किती दिवस तुम्ही अशी कांती तलवार ठेवणार आहात आणि पुढली जी परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी तुम्ही आतापासून या देशातल्या सर्व पक्षांना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे युद्ध करणं सोपं असतं पण युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण होते एखाद्या देशामध्ये जी युक्रेनमध्ये दे झालेली आहे जी अफगाणिस्तानमध्ये झालेली आहे जी इराणमध्ये आहे युद्धानंतर अनेक अडचणींना देशाला तोंड द्यावं लागतं त्याच्या तयारीसाठी तुम्ही देशातल्या समस्त राजकीय पक्ष विरोधी पक्षांना बरोबर घेऊन काम करणं गरजेचं आहे पण हे सगळं करण्याआधी देशाचे गृहमंत्री अमित शहा जे अपयशी गृहमंत्री आहेत त्यांना पुढली परिस्थिती सांभाळता येणार नाही ना मी परत सांगतो त्यांना पदावरून हटवायला सब तो तो यही बात चाहेंगे कि जिस तरह युद्ध की आगाज भारत भूमि पर लिखे है कल मॉकड्रिल होने वाला है पूरी तैयारी है सरकार की मॉक ड्रिल तो होती रहती है जिस देश को युद्ध की जिस देश को युद्ध की, की स्थिति पैदा होती है और जिस देश को युद्ध की युद्ध का अनुभव नहीं है हमको तो 1971 का युद्ध का अनुभव है बाद में कारगिल का अनुभव कारगिल का युद्ध एक जगह पर हो गया था लेकिन अगर पूरा देश युद्ध का सामना कर रहा है तो इस प्रकार से मॉकड्रिल अगर सरकार करना चाहती है तो ठीक है लेकिन मॉकड्रिल क्या होता है कल पूरा ब्लैकआउट हो जाएगा एक दिन दुभोंगे बजते हैं वो बजेंगे और कुछ होंगे यातायात रुक जाएगी क्या तो हमने 1971 में देखा है उस वक्त तो कम्युनिकेशन के कुछ साधन नहीं थे अभी है आप लोगों को दर्द बता सकते हो क्या करना है क्या नहीं करना है। जैसे आपने कोरोना काल में किया था कोरोना में युद्ध था सबसे बड़ा युद्ध था इस देश का हमने किया है लेकिन उस वक्त मोदी जी ने कहा था थालिया बजाओ तालिया बजाओ उस युद्ध के खिलाफ लड़ने के लिए उसे कुछ नहीं हुआ बढ़ता गया अभी असली युद्ध है अब सिर्फ मोदी जी की छप्पन इंचा सेना नहीं दिखेगा तो देश का दिखेगा देश का हर नागरिक का दिखेगा और सरकार का दिखेगा लेकिन युद्ध के बाद जो तो परिस्थिति पैदा होती है युद्ध तो होता है गोलियां चलेगी बम डालेंगे अब घुसेगे कुछ लोग तो अभी लाहौर में जाकर पतंजलि का फैक्ट्री डालना चाहते हैं वो भी करेंगे जमीन ताबे में लेंगे लेकिन देश में उसके बाद जो स्थिति पैदा होती है युद्ध के बाद वो बहुत गंभीर होती है उसके लिए आपको सबको अभी से साथ लेकर चर्चा करनी होगी खास करके जो अपोजिशन है सभी दलों को लेकर क्या मोदी जी की यह तैयारी है सभी को साथ लीजिए अगर आप सचुच युद्ध करना चाहते हो मॉकड्रिल युद्ध करना चाहते हो तो सबको साथ लेना चाहिए आपको सबसे बातचीत निरंतर करनी चाहिए राहुल गांधी जी ने कहा है कि विशेष सत्र बुलाइए हमारी ये मांग पहले से रही है बातचीत करिए जरूर देश संकट में है देश युद्ध स्थिति में है तो हम आपके साथ रहेंगे क्योंकि तो हम राष्ट्रभक्त हैं देशभक्त हैं देश की संकट की घड़ी में हम राजनीति नहीं करेंगे यह हमारा वचन है लेकिन जो परिस्थिति देश में पैदा होगी देश के अंदर वो संभालने के लिए देश के गृह मंत्री काबिल है या नहीं उसका खुलासा होना चाहिए अब तक 10 साल में देश में जो स्थिति पैदा हुई है जो अराजक पैदा हुई है उसके लिए देश के गृहमंत्री जिम्मेदार है तो आपको ये बदलाव करने पड़े सरकार में बदलाव करने पड़े जब लल्लू पंजू जो बैठे हैं ना आपके कम से उससे युद्ध के बाद की स्थिति कंट्रोल नहीं होगी आपको कर... शायद राष्ट्रीय सरकार बनानी पड़ेगी नेशनल गवर्नमेंट बनाना पड़ेगा आपको लगता है कि मैं और मेरे चेले तपाटे देश को संभालूंगा युद्ध के बाद ये नहीं होता है एक नेशनल गवर्नमेंट बनानी पड़ेगी युद्ध के बाद उस समय और सबको साथ लेकर युद्ध स्थिति का सामना करना पड़ेगा क्योंकि पाकिस्तान जिस तरह से धमका रहा है मैं सच बोल रहा हूं चाइना जिस तरह से पाकिस्तान के पीछे खड़ी है ये पुतिन बिटिन तो बहुत दूर है जापान भी बहुत दूर है हमारे बॉर्डर पर चाइना है ये लोग पाकिस्तान के साथ खड़े हैं, चाइना हमारा दुश्मन है दो दुश्मन एक साथ आ रहे हैं तो ये स्थिति को संभालने के लिए प्रधानमंत्री को भाजपा की सरकार नहीं चलानी है देश की सरकार चलानी है और इसलिए इनको सरकार में बदलाव भी करने पड़ेंगे जो कमजोर लोग है गृहमंत्री जैसे जो कारस्थानी लोग हैं उनको हटाना पड़ेगा और शायद एक नेशनल गवर्नमेंट बनानी पड़ेगी नेशनल गवर्नमेंट आई रिपीट अगर जिस तरह से आप माहौल बनाया है युद्ध का तो आपको नेशनल गवर्नमेंट बनानी पड़ेगी तो लेकिन इस बार ये रहा है कि पीएम मोदी इस सब मामले में विपक्ष दल को भी साथ मुझे नहीं है लगता है जिस तरह से वो सभाओं सभा, में जाकर सभा सभाओं में जाकर उन्होंने वो अलग देखिए आप जानकर लीजिए वो अलग तरीके देखिए वो सीबीआई चीफ को चुनना है चु, चु, चुना क्या नहीं चुना आप विपक्ष की बात नहीं मानते पेंडिंग तो रखते हो सब बात बात में युद्ध के कर रहा हूं और युद्ध के बाद जो होती है तो गंभीरता से करनी चाहिए युद्ध के बाद की स्थिति का भी सामना कैसा हम कर सकते उस बारे में चर्चा होनी चाहिए लेकिन ये नहीं हो रही है पास युद्ध करना है और चुनाव जीतना है यही उनका वन पॉइंट एजेंडा है चले थैंक यू ने खुलासा किया है वाला कि था ऐसा अलग था कैंसिल किया गया था तो मैं मैं पहले दिन से क्या बोल रहा हूँ गृहमंत्री अमित शाह का इस्तीफा होना चाहिए इंटेलिजेंस फेल्यूर है यह पहली बात अगर इंटेलिजेंस ने खबर दी है और फिर भी वहां कोई व्यवस्था नहीं है सुरक्षा की तो जिम्मेदार कौन है गृहमंत्री अमित शाह जी तो सबसे पहले अगर देश को सुरक्षित रखना है तो अमित शाह का इस्तीफा लेना चाहिए पुलवामा में यही हुआ है और पहले में भी यही हुआ है ऐसे व्यक्ति मंत्री पद पर क्यों बैठेंगे क्यों बिठाया है क्या रहस्य है ये बताइए आप बात इंटेलिजेंस फेल्यूर की भी है और बात इंटेलिजेंस ने खबर देने के बाद भी कुछ नहीं किया है गृह मंत्रालय ने वो तो अमित शाह टोटल फेल्यूर होम मिनिस्टर ऐसे व्यक्ति को देश के मंत्री पद पर रखना इंटरनल सिक्योरिटी ऐसे व्यक्ति के हाथ में रहना देश केली आहे ज्यादा खत्रेची घंटी बजावण्याचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल अमित शहा बरोबर त्यांची बैठक झालेली आहे माझ्याकडे त्या बैठकीची पूर्ण माहिती आहे पण मी आता जर तुम्हाला काही सांगितलं तर हे जे गांभीर्याने मी तुम्हाला जे आता बोललो आहे युद्धाविषयी त्याच्यावर पाणी पडेल मी एक दोन दिवसात त्या बैठकीविषयी आणि महाराष्ट्राचे काय म्हणतात ते तुमचे अस्वस्थ आणि अशांत उपमुख्यमंत्री यांच्याविषयी काय निर्णय झालेला आहे महाराष्ट्र ताज्या बातम्यांसाठी बघत राहत सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा